संपूर्ण देशाने गेल्या एका वर्षामध्ये पन्नास हजार पंप लावले आणि एकट्या महाराष्ट्राने अडीच लाख पंप लावलेले आहेत. आता आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहा लाख पंप लावण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. आता काही सदस्यांनी अडचणी देखील सांगितल्या, त्यावर आम्ही मात केली आहे. पहिल्यांदा तर कोल्हापूर जिल्ह्यातले काही शे-, माझ्याकडे आमचे सदस्य आले होते, त्यांनी सांगितलं की नदीकाठी आमचा आहे, पूर पूर त्या ठिकाणी येतो, त्याच्यावर आता आपण व्यवस्था उभी केली आहे. केवळ वीस हजार रुपये अधिकचा खर्च केला तर मोनोपोलवर आपल्याला ते उभारता येतं आणि कुठलीही अडचण न येता त्या ठिकाणी आपल्याला करता येतं. ज्या ठिकाणी मल्टिपल शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांना एकत्रित करून आपल्याला बूस्टर त्याला लावून देता येतं. त्याच्यामुळे दूर शेती असेल तर तिथपर्यंत देखील आपल्याला पाणी नेता येतं. जिथे पाणी पातळी खाली गेलेली आहे त्या ठिकाणी साडेसातच्या ऐवजी दहा एच पी पर्यंत आम्ही आता देण्याचं मान्य केलेलं आहे. पण टाळ्या वाजवण्याच्या आधी त्यातली अट समजून घ्या, साडेसात एच पी पर्यंत पूर्ण सबसिडी मिळेल. पुढच्या अडीच एच पीची सबसिडी याकरता मिळणार नाही की नियमाने दोनशे फुटाच्या खाली आपल्याला उपसा करता येत नाही. पण शेतकऱ्यांची अडचण पाहता आपण आता निर्णय गेला दहा एच पी पर्यंत देखील आपण देणार आहोत. त्यामुळे उरलेल्या अडीच एच पीचे पैसे हे भरावे लागतील, कारण नाहीतर आपण अतिरिक्त पाणी उपसाला इन्सेंटिव्हाइज करतो अशा प्रकारचा त्याचा प्रयत्न असेल. त्यामुळे आता याही व्यतिरिक्त जर काही प्रश्न आले तर तेही प्रश्न आपण निश्चितपणे या ठिकाणी निकाली काढू. याच सोबत एक अजून महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला, तो म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना तर चालू राहणार आहे. सौर कृषी वाहिनीचं मी सांगितलेलं आहे, ते देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. आर डी एस एसच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आता आपण कामं सुरू केलेले आहेत. आणि विशेषतः कालच मी एक बैठक घेतली आणि दोन हजार तीस साली आपली मागणी ही प्रचंड वाढणार आहे. त्यानुसार आपण मोठ्या प्रमाणात विजेची निर्मिती आणि वीज विकत घेण्याचे करार देखील केलेले आहेत, पण त्याचं वहन करण्याकरता कॉरिडॉर्सची गरज आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉरिडॉर्सची निर्मिती सुरू केलेली आहे. त्याचा पाठपुरावा आपण करतो आहोत आणि पूर्णपणे फ्युचर रेडी कॉरिडॉर अशा प्रकारची एक व्यवस्था आपण उभी केलेली आहे. भविष्यात लागणारी कॅपॅसिटीमध्ये गुंतवणूक करण्याकरता आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला दोन हजार पस्तीस पर्यंतचा. त्या प्लॅनला मान्यता दिली, त्याच्याकरता लागणारे रिसोर्सेस याचं टायअप आपण केलं आणि त्याचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे आता वीज आहे पण वहन करण्याची क्षमता नाही अशा प्रकारची परि आपल्याला परिस्थिती कुठेही पाहायला मिळणार नाही. आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक मुद्दा आला, मला वाटतं आमच्या सुनील प्रभूंनी मांडला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अडाणींना कुठलीही परवानगी न घेता त्या ठिकाणी सौर आणि हे जे काही आपलं थर्मल असतं याचं बंडलिंग करण्याच्या संदर्भात बेकायदेशीर अशा प्रकारचा एक कॉन्ट्रॅक्ट दिला.
पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की सेंट्रल इलेक्ट्रिक अथॉरिटीने हे सांगितलं की सर्व वितरण कंपन्यांना त्या ठिकाणी दोन हजार तेहतीस चौतीस पर्यंतच्या उच्चतम मागणीचा अंदाज घेऊन आणि केंद्रीय विद्युत प्राधिकरणाच्या निर्देशानुसार दरवर्षी संसाधन पर्याप्तीचा अभ्यास करणे, त्यानुसार वीज ग्राहकांना अखंडित व सुरळीत वीज पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेल्या वाढीव विजेचे नियोजन करणे या संदर्भातली कारवाई करायला सांगितली. केंद्रीय विद्युत प्राधिकरणाने नवीनतम संसाधन पर्याप्तता अभ्यास अहवालानुसार जे काही महावितरणला सूचना दिल्या त्यानुसार महावितरणने सहा हजार सातशे अठ्ठेचाळीस मेगावॅट कोळशावर आणि आठ हजार नऊशे सहासष्ट मेगावॅट सौर ऊर्जा अशी अधिकची वीज खरेदी करण्याचं ठरवलं. आता हे जे बंडलिंग आपण करतो सौर आणि कोळशाचं, याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे तर आपल्याला पुढचे पंचवीस वर्ष एका रेटने वीज मिळाली पाहिजे. केंद्र सरकारने खूप चांगली व्यवस्था उभी केली, कारण सौर ऊर्जा जी असते त्याचं दर वाढत नाही, उलट डेप्रिसिएशन आपल्याला प्राप्त होतं. आणि कोळशाची जी वीज आहे, कोळशाचे दर वाढतात, मेंटेनन्सचे दर वाढतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वाढ होतच असते. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये स्वस्त वीज मिळावी आणि पंचवीस वर्ष एकाच दराने वीज मिळावी म्हणून कोळशाची वीज आणि सौर ऊर्जा याचं बंडलिंग करण्याच्या संदर्भात एक चांगली योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत त्यांनी प्रक्रिया पण सांगितली. काय प्रक्रिया सांगितली? त्यांनी सांगितलं की टॅरिफ बेस्ड टीबीसीबी अशा पद्धतीनं आपल्याला ते करायचं आहे. टॅरिफ बेस्ड बिडिंग प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि त्यानुसार म्हणजे काय, तर जे वीज प्रोव्हायडर्स आहेत त्यांनी रेट कोट करायचा. आपण दुसरं कुठलंही टेंडर काढायचं नाही, आपण संयंत्र लावायचं नाहीये, आपण त्या ठिकाणी जागा द्यायची नाहीये, आपण टॅरिफ बेस्ड अशा प्रकारचं त्या ठिकाणी टेंडर काढायचं. त्यामुळे केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आपण टीबीसीबी पद्धतीनं या ठिकाणी या निविदा काढल्या. या निविदा भारत सरकारच्या ई पोर्टलवर आपण काढल्या आणि त्यानंतर सर्व प्रकारच्या राष्ट्रीय वृत्तपत्रात आपण प्रकाशित केल्या. महावितरणने सदर निविदा प्रक्रियेस वीज नियामक मंडळ जे आहे त्यांची मान्यता घेतली आणि महावितरणने एकोणतीस दहा दोन हजार चोवीस रोजी Adani renewable energy fifty five limited सोबत पाच हजार मेगावॅट सौर आणि सोळाशे मेगावॅट औष्णिक याचा करार केला. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये जवळपास ज्या कंपन्या आल्या आहेत त्या सगळ्या मेजर कंपन्या, पाचही मेजर कंपन्यांनी या बिडिंगमध्ये त्या ठिकाणी बिडिंग केलेलं आहे आणि त्या बिडिंग नंतरच ही सगळी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की याच्यात एम ई आर सीने आपल्या ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे की the bidding process has been conducted in most transparent way, अतिशय पारदर्शीपणे हे केलेलं आहे. अशा प्रकारचं प्रशस्तीपत्र आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं जर आपण बघितलं तर देशामध्ये आत्ता वेगवेगळ्या राज्यांनी आणि सेंट्रल सेक्टरनीही जे करार केले त्या करारामध्ये सगळ्यात स्वस्त वीज ही आपल्याला या टेंडरच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि जी पुढचे पंचवीस वर्ष या ठिकाणी हाच रेट राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रभू साहेबांना कोणीतरी जरा चुकीचं काहीतरी फिडिंग त्या ठिकाणी केलं, पण काही हरकत नाही, त्यांनी माझ्याकडनं सगळी माहिती घ्यावी आणि अजून काही शंका असेल तर त्या शंकाही त्यांनी उपस्थित कराव्यात. आता दुसरा मुद्दा जो काही या ठिकाणी त्यांनी आणला तो सौदामिनी बिल्डिंगच्या संदर्भात आणला. आता खरं म्हणजे या सौदामिनीच्या संदर्भात हा जो मुद्दा आहे आता तो पुढे माझ्याकडे आहे, तो मी तुम्हाला सांगतो, पण त्यामध्ये सगळ्या पद्धतीची जी काही आपण व्यवस्था आहे ती पूर्ण केलेली आहे. तो मुद्दा कुठे गेला माझा मागे, बरं याच्यातला सांगू देतो. यामध्ये प्रभूसाहेब आता नाही आहेत ते, सौदामिनीच्या संदर्भात त्याचं जे काही रिडेव्हलपमेंट करायचं याचा निर्णय हा महाविकास आघाडीच्या काळातच झाला होता. त्या काळामध्ये बोर्डाने त्याला दोनशे बासष्ट कोटी रुपयाला मंजुरी दिली होती, परंतु त्याच्यावर आपण राऊत साहेब आहात आपल्याला माहिती आहे, त्याच्यावर आपण कन्सल्टंट बसवला आणि कन्सल्टंटने त्या ठिकाणी आपल्याला नव्याने त्याचा आराखडा तयार करून दिला आणि जवळपास अठ्ठावीस चार दोन हजार बावीसला तो झाला होता. नव्याने आराखडा आपल्यासमोर त्यांनी तो तयार करून दिला आणि त्यामुळे दोनशे बासष्ट कोटीच्या ऐवजी एकशे बासष्ट कोटीचाच तो आता आराखडा झालेला आहे. शंभर कोटी वाचले आहेत आणि अजून टेंडरच प्रोसेसमध्ये, अजून काही टेंडरची प्रोसेसच पूर्ण झालेली नाही. त्यामुळे प्रभू साहेबांना कोण हे घोटाळे देत आहे त्यांची तपासणी प्रभू साहेबांनी करावी आणि त्याच्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मागाव्यात. मला असं वाटतं की गेल्या दोन वर्षात आपण जे करार केलेले आहेत त्याचे दर जर आपण बघितले तर आपण सोळा हजार मेगावॅटचं कृषी सौर ऊर्जीकरण करतोय. म्हणजे आज आपल्याला कल्पना असेल की आपली दादा लँडेड कॉस्ट जी आहे आठ रुपये आठ रुपये आठ रुपये प्रति युनिट आहे. पण आता गेल्या दोन वर्षातले आपले करार बघा, सोळा हजार मेगावॅटचं कृषी सौर वाहिनी तीन रुपये सात पैसे, चार हजार तीनशे मेगावॅट सौर आणि पवन हायब्रिड फक्त तीन रुपये साठ पैसे, अठ्ठावीस हजार मेगावॅट पंप स्टोरेज तीन रुपये वीस पैसे, पंधराशे मेगावॅट बॅटरी स्टोरेज दोन रुपये एकोणीस पैसे, पंधराशे megawatt round the clock F D R E firm and dispatchable हरित ऊर्जा चार पॉईंट साठ पैसे. म्हणजे आपण जर बघितलं तर एकीकडे आज आपल्याला आठ रुपयाला जी वीज पडते आहे, आपले ॲव्हरेज दर हे तीन रुपये तीन रुपये वीस पैसे, दोन रुपये एकोणीस पैसे आणि छोटे थोडे थोडके नाही आहेत हे सगळे जे आपण केलेले आहेत याची बेरीज केली तर तीस हजार मेगावॅटपेक्षा जास्तचे करार आपण केलेले आहेत. आणि म्हणूनच त्याचाच परिणाम आहे की आपण पुढच्या पाच वर्षाचं टेरिफ पिटिशन दाखल केलं जे मंजुरीला गेलाय आणि दरवर्षी पहिल्यांदा देशाच्या इतिहासात महाराष्ट्र विजेचे दर कमी करणार आहे, पाचव्या वर्षात कमी करणार आहे. दादा तुम्ही देखील अनेक वर्ष ऊर्जा खातं सांभाळलंय, मी सांभाळलेलं आहे, पण एक नवीन गोष्ट माझ्या लक्षात आली, आपणही सांभाळलेलं आहे. महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामध्ये शंभर युनिटच्या खाली वापर करणारे सत्तर टक्के लोक आहेत. आणि यातलं आश्चर्य काय माहितीये, गडचिरोलीमध्ये शंभर युनिटपेक्षा कमी वापर करणारे बेचाळीस टक्केच आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के आहेत. गडचिरोली जास्त श्रीमंत आहे का? मुळामध्ये आता याच्यावर फोकस करण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडे वर्षानुवर्ष दोन दोन तीन तीन मीटर लावून टाकायचे आणि आपली युनिटची संख्या वाढू द्यायची नाही. ॲव्हरेज देशामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्र तर देशामधलं एक तुलनेनं म्हणजे श्रीमंत नाही म्हणणार पण तुलनेनं बरं राज्य आहे. देशामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या राज्याचं मी बघत होतो, शंभर युनिटच्या आतले कुठे पन्नास टक्के आहे, कुठे चाळीस टक्के आहे आणि महाराष्ट्रात सत्तर टक्के आहे. त्यामुळे आता हळूहळू ज्यावेळी आपण इलेक्ट्रॉनिक मीटर लावू त्यावेळी हे जे शंभर युनिटवाले आहेत त्यांचा खरा युनिटचा काय कन्झम्पशन आहे आपल्या लक्षात येईल आणि त्यातनं आपली जी परिस्थिती आहे ती अजून सुधारेल आणि त्यातनं मला असं वाटतं की आपण चांगल्या प्रकारे हे खातं निश्चितपणे चालवू शकू. शेतकऱ्यांकरता ज्या काही आपण कल्याणकारी योजना सुरू केल्या त्याच्यामध्ये सौर कृषी पंपाची योजना आहे, ज्याच्यामध्ये आपण एक रेकॉर्ड केला आहे. म्हणजे देशामध्ये या योजनेच्या अंतर्गत संपूर्ण देशाने गेल्या एका वर्षामध्ये पन्नास हजार पंप लावले.